श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे आयोजन. ऋषीपंचमी निमित्त पहाटे स्त्री शक्तीचा जागर. ओम नमस्ते गणपतये, ओम गंग गणपतये, ओम मोरया मोरयाच्या जयघोषाने तब्बल 35,000 महिलांनी एकत्र येत अथर्व शीर्ष पठणातून गणरायाला नमन केलं. ऋषीपंचमी निमित्त आयोजित सोहळ्यात ऊर्जेनं भरलेल्या वातावरणात हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चांक या निमित्ताने पाहायला मिळाला. पारंपरिक वेशात मध्यरात्री 1 वाजल्यापासून महिलांनी या उपक्रमाकरिता हजेरी लावण्यास सुरुवात केली. गणेश नामाचा जयघोष करीत अथर्व शीर्षासोबत महाआरती करीत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला. निमित्त होतं श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळच्या वतीनं उत्सवाच्या 132व्या उत्सव मंडपासमोर आयोजित अथर्वशीर्ष पठण सोहळ्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी शंखनाद केल्यानंतर सोहळ्याला प्रारंभ झाला. त्यानंतर मन शांत करणारा ओंकार जप, गणेश जागर गीत आणि मुख्य अथर्वशीर्ष पठण करीत गणरायाला नमन केलं. महिलांनी हात उंचावून टाळ्यांचा गजर करत गणरायाला नमन करत गणेश नामाचा गजर करताना प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरील उत्साह ओसंडून वाहत होता. महिला अथर्वशीर्ष पठण उपक्रमाची दखल इंडिया स्टार वर्ल्ड रेकॉर्डने घेत डॉक्टर दीपक हरके यांनी ट्रस्टला प्रमाणपत्र दिले. दगडूशेठच्या उत्सव मंडपापासून ते नाना वाड्यापर्यंतच्या परिसरात महिलांनी अथर्वशीर्ष पठणाकरिता गर्दी केली. भक्तिरसात तल्लीन झालेल्या वातावरणात कार्यक्रमाची सांगता आरतीनं झाली आहे. पुण्यासह मुंबई, लातूर, कोल्हापूर, नाशिक आणि महाराष्ट्राच्या विविध ठिकाणाहून आलेल्या महिलांनी उपक्रमात भाग घेतला. उपक्रमाचं हे 39वं वर्ष होतं.
आता अथर्वशीर्ष पठण ह्या कार्यक्रमाला मी गेले 5 ते 6 वर्ष येते. मी ओव्हरऑल इथला आत्तापर्यंतचा सगळा एक्सपिरियन्स घेतलाय. स्टेजवर शंख वाजवण्यापासनं अथर्वशीर्ष पठण ते आज व्हॉलंटिअरिंगपर्यंत सगळा, आणि एव्हरी टाइम एक्सपिरियन्स एकदम नवीन आणि वेगळा असतो. कधीच असं काहीतरी रिपीट झालंय किंवा काही असं डल आहे असं कधीच वाटत नाही. कायम एकदम फ्रेश आणि एक्साइटिंग. आम्ही अक्षरशः आठवडा आठवडा आधी एकदम खूप असं पंप्ड असतो, एक्सायटेड असतो, कधी एकदाचा दिवस येतोय आणि कधी आम्ही इथे येतोय, सगळं एक्सपिरियन्स करतोय आणि कधी असं सगळं बघायला मिळतंय, बाप्पाच्या चरणी यायला मिळतंय. ही आमची जीवापाड अशी आतुरता असते की कधी एकदा बाप्पा येतोय आणि कधी दुसऱ्या दिवशी आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमाला येता येतंय. आणि होपफुली असंच आम्हाला वर्षानुवर्ष पुढे हेच अनुभव करायला मिळेल, अजून बेटर, अजून छान आणि अजून सपोर्टिव्ह, हीच अपेक्षा. Thank you.
मी सविता जेरे. खूप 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 छान वाटतंय आज इथे येऊन. खूप वर्ष आम्ही येतो इथे. आज आम्हाला शंखवादनाची संधी मिळाली, इथे बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. इतकं अतिशय सुंदर भारावलेलं वातावरण इथे, त्यामुळे आम्हाला खूप मजा आली. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या कृपेने हे सगळं होतंय. असंच खूप खूप वर्ष चालत राहो हीच त्या बाप्पाकडे सदिच्छा.
Bureau report, SBN Marathi, Pune.